श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, ज्या वेळेला शुंभनिशुंभांना मारण्यासाठी जगदंबा रणांगणामध्ये उतरली त्यावेळेला जगदंबेला समजावून सांगण्यासाठी म्हणून सगळ्यात पहिल्यांदी या शुंभानी आपला मित्र धूम्रलोचन याला जगदंबेकडे पाठवलं. तो जगदंबेची समजूत घालू लागला. शेवटी त्याची कीव येऊन जगदंबा खदखद हसायला लागली आणि इत्युक्त्वा वीररामासौ वचनं धूम्रलोचनः प्रत्युवाच तदा काली प्रहस्य ललितं वचः. महर्षी व्यास म्हणाले, जन्मेजया, धूम्रलोचन बोलायचा थांबला तेव्हा काली खदखदा हसायला लागली. ती म्हणाली, अरे मूर्खा, तू स्तुती पाठक भाट आहेस म्हणून नाटकीपणाची बडबड चालवली आहे. तुला असं वाटत असेल की गोड बोलून कार्य साधेल, पण हा तुझा भ्रम आहे. तू जर खराच शूर असशील आणि त्या दुष्ट राजाच्या सांगण्यावरून सैन्य घेऊन इथे आला असशील तर बडबड करणं सोडून दे, आधी युद्ध कर. ही देवी तुला आणि शुंभ निशुंभाला सेनापतींसह बाणांनी मारूनच परत जाणार आहे. तो शुंभ निर्बुद्ध आहे, ही देवी विश्वमोहिनी आहे. केवढा मोठा फरक आहे. त्यामुळे या दोघांचा विवाह ही गोष्ट मुळात हास्यास्पद आहे. अरे मूर्खा, जरा तरी विचार कर. अरे कुठे ही विश्वमोहिनी आणि कुठे तो शुंभ. मूर्खा, जा, आत्ताच्या आत्ता जाऊन शुंभ निशुंभांना सांग युद्ध करा, नाही तर पाताळात जा. महर्षी व्यास म्हणाले, कालिकाया वच श्रुत्वा सदैत्यो धूम्रलोचनः धूम्रलोचनाने कालिकेचे हे शब्द ऐकले, संताप झाला, त्याचे डोळे लाल बुंद झाले आणि तो म्हणायला लागला, हे काळ्या कुट्ट स्त्रिये, आज तुला आणि या गुरगुरणाऱ्या सिंहाला दोघांनाही मारीन आणि या सुंदरीला माझ्या मित्राकडे शुंभराजाकडे घेऊन जाईल. वीरस न व्हावा म्हणून मी एकदम युद्ध न करता सामोपचाराने बोललो, पण हे भांडकुदळ स्त्रिये, तसं जर मनात नसेल तर एवढ्या तीक्ष्ण बाणांनी तुला आत्ताच्या आत्ता शिक्षा करतो, तुझा निकालच लावतो. तुला समजती काय तू स्वतःला? कालिका बोलायला लागली, अरे मूर्खा, उगीच कशासाठी या बढाया मारतोय? अरे धनुर्धारी वीरांचा हा धर्म नव्हे. तू तुझ्या सामर्थ्यानुसार बाण चालव, म्हणजे आत्ताच तुला मी यमाकडे पोहोचवते. महर्षी व्यासांची स्वारी म्हणते, राजा, कालिकेच्या शब्दांमुळे धूम्रलोचन चवताळला. त्याने धनुष्य उचलले आणि डोळ्याची पापणी लवते ना लवते तो धारधार अशा बाणांचा तिच्यावर पाऊस पाडायला सुरुवात केली. इंद्र आदी करून देवांनी आकाशातून विमानात बसून कालिकेचा जय जयकार केला. त्याच वेळेला बाण, तलवार, गदा, शक्ती, मुसळ या सगळ्या शस्त्रास्त्रांनी, कारण ती होतीच, खडगं चक्र गदेषु चाप परिघा शूलं भुशुंडीं शिर शंखं संधदङ्करैस्त्रिनयनां सर्वांगभूषावृतां नीलाश्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामत्तौत्स्वपिते हरौ कमलजौ हंतुं मधुं कैटभम. ती जगदंबा आहा याचा बाणांचा वर्षाव पाहिला आणि कालिकेने ते सर्व बाण तोडून टाकले आणि राक्षसांवर त्वरेने बाणांचा वर्षाव केला. सापासारख्या वेगवान बाणांनी तिने हजारो राक्षसवीर तर मारलेच, पण रथाला जोडलेली गाढव आणि सारथी मारून रथही तोडून टाकला. शिवाय त्याचे धनुष्य तोडून टाकून ती मोठमोठ्याने आरोळ्या ठोकायला लागली. त्या समयी देवांचा आनंद गगनात मावेना. धूम्रलोचन रागारागाने एक भला थोरला परीघ उचलून पुन्हा एका रथावर चढला. तो काळासारखा भयानक दानव तुच्छतेने कालीकडे बघून म्हणायला लागला, हे पिंगलोचने, कुरूप स्त्रिये, आता तुला मारूनच टाकतो. असं म्हणून परीघ उगारून तो देवीवर धावला. तेव्हा देवीने हुम असा शब्द करून तात्काळ त्याला भस्म केला. बघा, हुंकारे हुंकाराने भस्म, काय ताकद जगदंबेची. नुसता हुम एवढं म्हणलं आणि तो दानव भस्म झाला.
ओह, ते अघटित दृश्य पाहून त्याच्या दानव सैन्यांची घाबरगुंडी उडाली आणि ते बाप रे बाप, बाप रे बाप असं मोठमोठ्यानी ओरडू लागले, पळत सुटले. धूम्रलोचन जळाला असं पाहताच स्वर्गांमधून देवांनी आनंदाने जगदंबेवर फुलं उधळली. त्याच वेळेला ते रण मैदान भयानक असं जणू काही स्मशानच बनलं होतं. घोडे, हत्ती, गाढवं आणि सैनिकांची प्रेत सर्वत्र विखुरली होती. गिधाडं, कावळे, ससाणे, पिशाच, कोल्हे सगळेजण मांसलोभी जीव आनंदाने खिदळत नाचू लागले. तेव्हा अंबिका दूर गेली आणि तिने तिन्ही लोक दुमदुमून जातील एवढ्या जोरात शंखनाद केला. तो आवाज राजवाड्यात शुंभाच्या कानावर पडला. त्याच वेळेला त्यांनी पाहिले की राक्षस सैन्य रणांगण सोडून धावत येत आहे. कुणाचं शरीर रक्ताने भरलेलं आहे, कुणाचे हातपाय तुटलेत, कुणाचे डोळे फुटलेत, कुणाची पाठ तर कुणी कमरेत मोडलंय, कुणाची मान तुटून लोंबकळत आहे, कुणाच्या शरीरात बाण घुसले. असे सर्व रडत ओरडत पाहतोय. शुंभाने आणि निशुंभाने त्यांना विचारायला सुरुवात केली, धूम्रलोचन कुठे आहे? तुम्ही मैदान सोडून का आलात आणि त्या स्त्रीला का आणलं नाही? बाकीचे वीर कुठे गेलेत? आणि हा भयंकर शंखध्वनी कोण करतोय? नीट सांगा. सैनिकांनी सांगितलं, महाराज, कालिका देवीने धूम्रलोचनासह अनेक राक्षस मारलेत. अमानुषपणाने सर्वांचा संहार केलाय. हा शंखनाद ती अंबिका करते. प्रभू, देवीने बाण वर्षाव करून दानवश्रेष्ठ धूम्रलोचनाला रथ, सारथी आणि खेचरांसहित मारून टाकला. तसंच सिंहाने सैन्याचा नाश आरंभिलाय. ते पाहताच देवांनी आकाशातून आनंदाने फुलं उधळली. महाराज, आमची तर खात्री पटली आहे की आम्हाला जय मिळणार नाही. तेव्हा आता पुढे काय करायचं ते तुम्ही अनुभवी मंत्र्यांशी बोलून, मंत्र्यांशी चर्चा करून ठरवा. ती जगदंबा सैन्याशिवाय तुमच्याशी युद्ध करावं या हेतूने एकटीच आली आहे. याचं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. ती उन्मत्त अबला एकटी निर्भयपणे सिंहावर बसते, हे सगळ्यात मोठं नवल आहे. महाराज, सलोखा, पलायन किंवा उपेक्षा यापैकी जे आपल्या मर्जीस वाटेल ते ठरवा.
अहो शत्रुंजय, तिच्यापाशी सैन्य नाही हे खरंय, तरीही युद्धप्रसंगी देव तिच्या मागे असतात यात अजिबात शंका नाही. वेळ प्रसंगी हरी आणि हर तिच्याजवळ येतात. शिवाय सर्व लोकपाल सुद्धा अंतराळात तिच्याच आसपास असतात. आणि आम्ही विश्वासपूर्ण सांगतोय की गंधर्व, किन्नर, त्याचप्रमाणे मानव या सर्वांनी तिला मदत करण्याचा नक्कीच निश्चय केलेला आहे. त्याशिवाय हे शक्य नाही. महाराज, आमचा तर तर्क आहे की ती अंबिका कुणाच्याच मदतीवर अवलंबून नाही. याचाच अर्थ ती एकटीच चराचरासह संपूर्ण विश्वाचा विनाश करण्यासाठी समर्थ असावी. आणि महाराज, खरंच तसं असेल तर मग दानवांचा तिच्यासमोर टिकाव लागणं अत्यंत कठीण आहे. काय सांगायचं, वस्तुस्थिती ओळखून जे काय करायचं असेल ते करा, पण मर्यादा सांभाळून सत्य सांगणं हे आमचं नोकरांचं कर्तव्य आहे, म्हणून एवढं सांगितलं. महर्षी व्यास म्हणाले, राजा, जगज्जेत्या शुंभाने हे बोलणं ऐकल्यावर भावाला एका बाजूला नेऊन विचारलं, बंधू, एकट्या कालिकेने सैन्यासह धूम्रलोचनाला ठार केलंय आणि उरले सैन्य पळून माघारी आले आणि तिकडे ती विजयाचा उन्माद, विजयोन्मादाने मोठमोठ्याने शंखध्वनी करतीय. बघा काय करायचंय सांगा. मग निशुंभ बोलायला लागला, खरोखरच कालगती जाणणं ज्ञानी लोकांनाही शक्य नाही. काळाचा प्रभाव एवढा आहे की तो गवताच्या काडीला वज्राप्रमाणे करतो, तर वज्रसुद्धा गवताच्या पात्याप्रमाणे तुच्छ करतो. बलवंत सुद्धा दुर्बळ होतो. तेव्हा दैवगती अशीच असते हे समजलं पाहिजे. तरीही मला एक गोष्ट सांग की आता आपणाला काय केलं पाहिजे? ओहो हो, निशुंभ हात जोडून म्हणाला, काय बंधो, का बरं का वाटतं? तेव्हा शुंभ म्हणतोय, कारण एवढा पराभव झाल्यामुळे ती अंबिका भोगायला मिळणं ही आशा व्यर्थ आहे. आता इथून पळून जावं की युद्ध करावं ते आपल्याला ठरवलं पाहिजे. कारण जरी तू लहान भाऊ असशील तरीसुद्धा मी संकटकाळी मोठा भाऊच तुला मानतो. शुंभाचं सर्व बोलणं संपलं. महर्षी व्यास म्हणतात, जन्मेजया, न वा पलायनं युक्तं न दुर्गग्रहणं तथा युद्धमेव परं श्रेय सर्वथैवानयानघ.
ओ, निशुंभ म्हणतोय, दादा दादा, अशा परिस्थितीमध्ये आपण पळून जाणं किंवा दुर्गम जागी जाऊन लपून बसणं योग्य नाही. उलट युद्ध करणं हेच श्रेयस्कर आहे. मी स्वतः मोठ्या मोठ्या वीरांना घेऊन सैन्यासह जाईन आणि त्या अबलेचा नाश करूनच येईल. आणि समजा दुर्दैवाने माझं काही बरं वाईट झालंच तर मग खोलवर विचार करा आणि जे काय करायचं ते योग्य करा. शुंभाने हे ऐकलं. शुंभ म्हणतोय, निशुंभा नाही रे, अरे तू पण माझा भाऊ आहेस, तुला कसं मी मृत्यूच्या तोंडात जाऊ देऊ? तू सध्याच तिथे जाऊ नको, इथेच थांब. सैन्य घेऊन चंड आणि मुंड या दोघांना जाऊ दे, कारण मला असं वाटतंय की सशाला पकडण्याकरता हत्तीने जाण्यात काहीही अजिबात योग्य नाही आणि ते करूच नाही. चंड आणि मुंड हे दोघंही तिचा वध करण्यासाठी पुरेसे. मग काय, तो शुंभ समोरच असलेल्या वीरश्रेष्ठ चंड आणि मुंड यांना बोलला, चंडा मुंडा, तुम्ही त्या निर्लज्ज उद्दाम स्त्रीला मारण्यासाठी सैन्यासह निघा. त्या पिंगल नयनी कालिकेला युद्धात मारून अंबिकेला उचला आणि लवकर परत या. आणि जर ती गर्विष्ठ अंबिका आवरत नसेल तर बाणांनी तिला सुद्धा तिथे खुशाल मारा, काही विचार करू नका. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, अरे अंबिकेनी ज्या शक्तीला आपल्यातून निर्माण केलं त्या कालीनी एवढा मोठा पराक्रम केला. त्यावेळेला धूम्रलोचन मारल्या गेला आणि आता शुंभानी सांगितल्याप्रमाणे चंड आणि मुंड हे दोघंही रणांगणात यायला निघाले. रणांगणात ते आल्यावर काय घटना घडल्या, कशा प्रकारे घडल्या आणि काय कथाभाग झाला, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.